जय जय रघुवीर समर्थ. Shrimat Dasbodh Dashak 13 नाम रूपनाम समाज 9 आत्मविवरण नाम. श्रीराम समर्थ. आत्म्यास शरीर योग्य उद्वेग चिंता करणे लागे, शरीर योग्य आत्मा जगे हे तो प्रगटचे आहे. देह अन्नची खायेना तरी आत्मा कदापि जगेना. आत्म्याविन चेतना देहास कैची, हे एका वेगळे एक करू जाता निरर्थक, उभयोग्य कोणी एक कार्य झाले. देहाला नाही चेतना आत्म्यास पदार्थ उचलेना, स्वप्न भोजने भरेना पोट काही. आत्मा स्वप्नावस्थेत जातो परंतु देहामध्येचे असतो, निज सुरेपणे खाजवितो चमत्कार पहा. अन्नरसे वाढे शरीर, शरीरप्रमाणे विचार, रुद्रपणे तदनंतर दोही नानती. उन्मत्त द्रव्य देह खातो, देह योग्य आत्मा बोलतो, विस्मरणे शुद्धी सांडितो सकल काही. ध्याने घेतले विष आत्मा जाये सावकाश, वाढणे मोडणे आत्म्यास नेमस्त आहे. वाढणे मोडणे जाणे येणे सुखदुःख देहाचे निगुणे, नाना प्रकारचे भोगणे आत्म्यास घडे. वारुल म्हणजे पोकल मुंग्यांचे मार्गाचे सकल, तैसेची हे केवल शरीर जाणावे. शरीर नाडीचा खेडा नाडीमध्ये पोकल वाटा, लहान थोर सगटा दाटल्या नाडी. प्राणी अन्नोदक घेतो त्याचा अन्नरस होतो, त्यास वायू प्रवर्ततो श्वासोश्वासे. नाडीद्वारे दावे जीवन, जीवनामध्ये केले पवन, त्या पवनासरिसे जाण आत्माई विवरे. तृषेने शोकले शरीर आत्म्यास कले हा विचार, मग उठून शरीर चालवी उदकाकडे, उदक मागे शब्द बोलवी, मार्ग पाहून शरीर चालवी, शरीर अवघे चालवी प्रसंगानुसार. शुद्धा लागते ऐसे जाणतो मग देहाला उठवितो, आच्या वाच्या बोलवितो ज्यासी त्यासी. बायकांत म्हणते झाले झाले देह सोले करून आणले, पायांत भरून चालविले तांतडी तांतडी. त्यासी पात्रावरी बैसविले, नेत्री भरून पात्र पाहिले, हाता करवी आरंभिले उपोषण, हाता करवी ग्रास उचुली, मुखी जाऊन मुख पसरवी, दाता करवी चाववी नेटे नेटे. आपण जीवेमध्ये खेले पाहतो परिमळ सोले, केस काढी खळाखळे तत्काल तुंगी. आलनी कलता मीठ मागे बायलेस मने आगे कांगे, डोले तावून पाहू लागे रागे रागे. गोडी लागताच आनंदे गोड नसता परमखेदे, वाकडी गोष्ट अंतरी भेदे आत्मयासी.
नाना अन्नाची गोडी, नाना रसे स्वाद निवडी, तिखट लागता मस्तक झाडी आणि खोकी, मिरपुडी घालता फार, कायेस करते खापर, जिव्हे करती कटुनोत्तर, बोलवी रागे, आज्यव दंड जेविला, सवेची तांब्या उचलिला, गळगळा घेऊ लागला सावकाश, देह सुख दुःख भोगता, तो एक आत्माची पाहता, आत्म्याविन देहरुता मडे होये, मनाच्या अनंत वृत्ती, जाणणे हेची आत्मस्थिती, त्रैलोक्य जितक्या व्यक्ती तथा तरी आत्मा, जगामध्ये जगदात्मा, विश्वामध्ये विश्वात्मा, सर्व चालवी सर्वात्मा, नाना रूपे, होंगे चाके ऐके देखे, मृद कठीण ओलके, शीत उष्ण ठाऊके, तत्काल होये, सावधपणे लागवी, बहुत करी उठा ठेवी, या धूर्ताच्या उगवी, धूर्तची करी, वायो सरिसा परिमल येतो, परितो परिमल वितळून जातो, वायो धुली घेऊन येतो, परी तेही जाये, शीत उष्ण वायो सरसे, सुवासे अथवा कुवासे, असे जे परी सावकाशे, तगणे न घडे, वायो सरिसे रोग येती, वायो सरिसे भूते धावती, दूर आणि दुकटे येती, वायो सवे, वायो सवे काहीच जगेना, आत्म्या सवे वायो तगेना, आत्म्याची चपलता जाना अधिक आहे, वायो कठीणास अडतो, आत्मा कठीण भेदून जातो, कठीण पाव तरी तो छेदेईना, वायो जडजडा वाजे, आत्मा काहीच न वाजे, मनेची अंतरी समजे, विवरण पाहता शरीरास बरे केले, हे आत्म्यास पावले, शरीर योग्य झाले समाधान, ध्या वेगळे उपाय नाना, परी तो आत्म्यास पावेना, समाधान पावे वासना ध्येयाचेनी, ध्येय आत्म्याचे कौतुक, पाहो जाता हे अनेक, ध्याय वेगळी अडणूक, आत्म्यास होये, एक असता उदंड घडे, वेगळे पाहता काहीच न घडे, विवेकी त्रैलोक्य पावाडे, देहात्मयोगे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मविवरण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.